नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
विको प्रोसेसच्या सर्व संचालकांनी मिळून संगनमत करून रुपये चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस इतक्या रकमेचा विको प्रोसेसच्या जागेच्या व्यवहारात गैरव्यवहार करून सदरची जागा बेकायदेशीररित्या श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला, अशोक चौक, सोलापूर यांना विक्री करून त्यातून आलेल्या रकमेचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करून त्याचा अपहार केल्याने व संस्थेचा विश्वासघात करून संस्थेची फसवणूक केल्याने बप्पाजी छबुराव पवार, अप्पर विशेष लेखापरीक्षक वर्ग दोन, सहकारी संस्था विणकर, सोलापूर यांनी जेलरोड पोलीस ठाणे, सोलापूर येथे फिर्याद दाखल केली आहे. यात अविनाश प्रकाश बोंबड्याल, सहदेव हनुमंतू इप्पलपल्ली, संजय भूमय्या कोंडा, यादगिरी बालय्या वड्डेपल्ली, सर्वेश्याम शंकरराव येमूल, श्रीहरी हणमय्या इराबत्ती, व्यंकटेश बालाजी बोगा, लक्ष्मीनारायण शंकर देवसानी, वेणुगोपाल केशव अंकम, सौ कल्पना श्रीधर रापोल, सौ मंगम्माबाई कृष्णारी आडम यांची नावे आहेत. सदर पोलिसांनी विको प्रोसेसच्या सर्व संचालकांच्या विरुद्ध अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे वीस, चारशे नऊसह चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. सदर प्रकरणात विको प्रोसेसच्या सर्व संचालक आरोपींना अटक होण्याची भीती निर्माण झाल्याने त्यांनी न्यायालयात धाव घेऊन अटकपूर्व जामीन मिळण्यासाठीचा अर्ज न्यायालयात दाखल केलेला होता. सदर अर्जास सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी सक्त हरकत नोंदवत सरकार पक्षाचे म्हणणे सादर केले आणि युक्तिवाद केला की सदर विको प्रोसेसची जागा ही सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन नियमित सोलापूर यांच्या मालकीची असून या संस्थेचे चेअरमन, व्यवस्थापक, संचालक मंडळ व इतर लाभार्थ्यांनी मिळून आपसात संगनमत करून दिनांक एक एप्रिल दोन हजार एकवीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीत रुपये चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस इतक्या रकमेचा अपहार केलेला आहे. सदर संस्थेच्या मालकीची सत्याऐंशी हजार चौरस फूट जागा ही बेकायदेशीररित्या विक्री केलेली आहे. सदरची जागा विक्री करण्यासाठी शासकीय नियमांचे पालन केलेले नाही. ई टेंडर प्रक्रिया मागविलेली नाही. सदर विको प्रोसेसच्या जागेचे बाजार मूल्य हे रुपये अठ्ठावीस कोटी पस्तीस लाख इतके असताना तसेच इमारतीचे बाजार मूल्य रुपये एक कोटी एक्केचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर वीस रुपये असताना असे एकूण मूल्य एकोणतीस कोटी शहात्तर लाख अठ्ठ्याहत्तर हजार वीस इतकी असताना सदरची जागा फक्त चौदा कोटी रुपयास विक्री करून सदर संचालकांनी संस्थेचे रुपये चौदा कोटी पस्तीस लाख रुपयांचे आर्थिक नुकसान केलेले आहे. सदर प्रकरणात सन दोन हजार दहा साली एकोणसत्तर हजार एकशे वीस चौरस फूट जागेसाठी निविदा मागविण्यात आली होती. त्याच निविदेच्या आधारावर सदर संस्थेने सदरची जागा सन दोन हजार एकवीस साली बेकायदेशीररित्या विकलेली आहे. वास्तविक पाहता सदर प्रकरणात पुन्हा नवीन निविदा मागवून जागेची विक्री करणे अपेक्षित होते. तसेच सदर जागेच्या सन दोन हजार दहाच्या लिलाव प्रक्रियेमध्ये श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला, अशोक चौक, सोलापूर या संस्थेने भाग घेतलेला नसताना देखील त्यांना सदरची जागा बेकायदेशीररित्या विक्री केलेली आहे. सन दोन हजार तेरामध्ये सदर संस्थेच्या अठरा हजार चौरस फूट जागेसाठी निविदा मागविण्यात आली होती. त्यामध्ये श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला, अशोक चौक, सोलापूर या संस्थेने सहभाग घेतला होता. परंतु सदर संस्थेने विको प्रोसेसची सत्याऐंशी हजार चौरस फूट जागा बेकायदेशीररित्या सर्व संचालकांशी संगनमत करून विकत घेतली आहे. सदर विको प्रोसेसच्या जागेमध्ये जुनी इमारत होती. त्याचे पाडकाम करण्यासाठी कोणत्याही प्रकारची निविदा मागवली नाही. सदर इमारतीच्या पाडकामातून विटा, दगड, स्टील, पत्रे इत्यादी साहित्यांची परस्पर विक्री केली व त्यातून मिळालेली रक्कम संस्थेमध्ये जमा न करता सर्व संचालकांनी स्वतः वापरली. सदर संस्थेच्या सर्व संचालकांनी कोरोना काळात मीटिंग घेतल्याचे दाखवून मीटिंग भत्त्यापोटी अवास्तव रक्कम स्वीकारून देखील संस्थेची फसवणूक केली. तसेच सदर संस्थेचे तत्कालीन चेअरमन यल्लादास गज्जम आणि सचिव रामचंद्र सामलेटी यांनी सदर संस्थेची जागा विक्री करण्यासाठी दत्तात्रय गोटीपामूल यांच्याकडून रुपये पाच लाख इशाऱ्यापोटी स्वीकारली होती. ती रक्कम संस्थेत जमा न दाखविता त्यांनी देखील सदर रकमेचा अपहार केला. असे असताना विद्यमान संचालक मंडळाने गोटीपामूल यांना रुपये पाच लाख संस्थेच्या खात्यातून बेकायदेशीररित्या दिले आणि सदरचा खर्च विहीर बुजवणी खर्च म्हणून संस्थेत दाखविला. तसेच सोलापूर जिल्हा विणकर फेडरेशन नियमित या संस्थेचे सभासद गेल्या एकशे साठ असून त्यापैकी तेहतीस सभासद संस्था ह्या अवसायनात असल्याने सदर विको प्रोसेसच्या जागेच्या विक्रीतून आलेली रक्कम ही अवसायकाच्या नावाने देणे अपेक्षित असताना सदरची रक्कम ही सदर संस्थेचे चेअरमन यांच्या नावाने बेकायदेशीररित्या देऊन सदर रकमेचा अपहार केलाय.
त्यामुळे सदर विको प्रोसेसच्या जागेच्या आणि इमारतीच्या विक्रीमधून आलेल्या रकमेमध्ये अपहार करून संस्थेची फसवणूक केल्याचे सकृतदर्शनी दिसत असल्याने आरोपींना अटकपूर्व जामीन देता येणार नाही. तसेच सदर सर्व आरोपी संचालक एक गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असून सदर गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस कोठडीची आवश्यकता आहे. सदर आरोपी संचालकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून अपहार व फसवणुकीची रक्कम रुपये चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस इतकी रक्कम वसूल करण्याची आहे. तसेच आरोपींकडून संस्थेचे proceeding book, cash book, register, ledger book व इतर महत्त्वाची कागदपत्रे जप्त करण्याची असल्याने त्यांच्या पोलीस कोठडीची आवश्यकता आहे. तसेच विको प्रोसेसच्या जागेच्या विक्रीमध्ये सदरची जागा विकत घेणाऱ्या संस्थेने आरोपी संचालक यांच्याबरोबर संगनमत केले आहे का? तसेच सदर गोष्टीसाठी कोणकोणत्या व्यक्तींनी मदत करून अपहार रक्कम स्वीकारली आहे याचा देखील तपास सर्व आरोपी संचालक यांच्याकडे करणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर आरोपींचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळण्यात यावा.
विको प्रोसेस जागेच्या चोवीस कोटीच्या फसवणूक आणि अपहार आणि घोटाळा प्रकरणात त्या संस्थेचे संचालक अविनाश प्रकाश बोमड्याल, सहदेव हनुमंत इप्पलपल्ली, संजय भूपय भूमय्या कोंडा, यादगिरी बालय्या वड्डेपल्ली, सर्वेशाम शंकरराव येमूल, श्रीहरी हनुमय्या इराबत्ती, व्यंकटेश बालाजी बोगा, लक्ष्मीनारायण शंकर देवसानी, वेणुगोपाल केशव अंकम, कल्पना श्रीधर रापोल आणि मंगम्माबाई कृष्णाहरी आडम या सर्व संचालकांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज न्यायालयाने आज रोजी फेटाळून लावला आहे. याबाबत सविस्तर हकीकत अशी की या सर्व संचालकांनी मिळून जवळपास चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस रुपयाचा अपहार केलेला होता. सदरची जागा ही या ठिकाणी ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला यांना बेकायदेशीररित्या विक्री केलेली होती आणि त्यामुळं या संस्थेचं ज्या वेळेला ऑडिट करण्यात आलं त्यावेळेचे ऑडिटर जे होते श्री बप्पाजी छबुराव पवार, अप्पर लेखा विशेष परीक्षक सहकारी संस्था, यांनी जेल रोड पोलीस स्टेशनला या सर्व संचालकांच्या विरोधात फिर्याद दिली असता पोलिसांनी या सर्व संचालकांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे वीस आणि चारशे नऊ प्रमाणे फसवणूक आणि अपहार प्रकरणात गुन्हा दाखल केलेला होता. त्या आरोपींना अटक होईल या भीतीनं त्यांनी न्यायालयात अटकपूर्व जामिनाचा अर्ज दाखल केला. सरकार पक्षाने त्यावर सक्त हरकत नोंदवून युक्तिवाद केला की सदरची जागा ही सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन नियमित सोलापूर यांच्या मालकीची असून सदर आरोपी हे सर्व त्याच्यामध्ये संचालक आणि त्या ठिकाणी मॅनेजर आहे आणि इतर त्या ठिकाणी ती संपूर्ण जागा जी होती सत्याऐंशी हजार स्क्वेअर फूट अशी जागा होती. या संदर्भात जागेचे बाजार मूल्य हे अठ्ठावीस कोटी पस्तीस लाख होते आणि त्या त्या जागेमध्ये जे इमारत होती त्याचे बाजार मूल्य एक कोटी एक्केचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार वीस असे एकूण मूल्य एकोणतीस कोटी शहात्तर लाख अठ्ठ्याहत्तर हजार वीस असताना या संस्थेच्या संचालकांनी एकूण ती जागा चौदा कोटी रुपयाला फक्त विकलेली आहे. याबाबत एकूण चौदा कोटी पस्तीस लाख रुपयाचं संस्थेचं आर्थिक नुकसान या संचालकांनी केलेलं आहे. सुरुवातीला दोन हजार दहा साली सदर सत्याऐंशी हजार चौरस फूट जागेपैकी एकोणसत्तर हजार एकशे वीस चौरस फूट जागेची निविदा या संस्थेच्या वतीने काढण्यात आलेली होती. दोन हजार दहा सालीला काढलेल्या निविदाच्या आधारावर त्या जागेची विक्री हे दोन हजार एकवीस साली बेकायदेशीररित्या केलेली आहे. वास्तविक पाहता अकरा वर्षानंतर सदरची जमीन इमारत विकत असताना फेर निविदा काढणं अपेक्षित होतं. चालू बाजारभाव काय आहे त्याची निविदा मागून घेणं अपेक्षित होतं, परंतु तसं न करता यांनी या ह्या बेकायदेशीर गोष्ट केलेली आहे. दोन हजार तेरामध्ये देखील अठरा हजार चौरस फूट जागेसाठी निविदा काढलेली होती. त्याच्यामध्ये ही ऐलक पन्नालाल जैन संस्था जी आहे त्यांनी निविदेमध्ये भाग घेतलेला होता. या संस्थेनं ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला या संस्थेनं फक्त अठरा हजार चौरस फूट जागेच्या लिलावात भाग घेतलेला असताना त्यांना या संचालकांनी सत्याऐंशी हजार स्क्वेअर फूट जागा विक्री केलेली आहे. त्यामुळे ती विक्री बेकायदेशीर आहे असं सरकार पक्षाचं म्हणणं आहे. तसंच विको प्रोसेसच्या जागेमध्ये एक इमारत होती, ते इमारत पाडण्याचं काम महानगरपालिकेला दिलेलं होतं, परंतु इमारत पाडून आलेले जे दगड, विटा, माती, पत्रे वगैरे जे काय या साहित्य जमीन इमला असेल ते परस्पर या संचालकांनी विल्हेवाट लावलं. ते विकून आलेली रक्कम या ठिकाणी संस्थेच्या खात्यामध्ये जमा केलेली नाही. आणि मध्ये कोरोना काळात या संचालकांनी संस्थेच्या मिटिंगा दाखवल्या आणि त्याचा मिटिंग भत्ता अवास्तव या ठिकाणी त्यांनी आकारलेला आहे. त्यानंतर संस्थेचे पूर्वीचे चेअरमन यल्लादास गज्जम आणि सचिव सामलेटी यांनी सदरची जागा ही गोटीपामूल यांना विकण्यासाठी पाच लाख रुपये इसारा म्हणून घेतलेले होते. ती रक्कम त्यांनी संस्थेच्या नावामध्ये दाख जमा केलेली नव्हती. असं असताना विद्यमान संचालकांनी ती पाच लाख रुपयाची रक्कम ही गोटीपामूल यांना परत केली आणि ते ती रक्कम ही विहीर बुजवण्याचा खर्च म्हणून संस्थेच्या दप्तरी दाखल केलेली होती. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संस्थेच्या सभासदांची संख्या ही एकशे साठ असताना आणि त्यापैकी तेहतीस सभासद संस्था ह्या अवसायनात गेलेल्या असताना त्याच्यावर प्रशासकाची नेमणूक असताना त्यांच्या वाटेला येणारी रक्कम ही अवसायकाच्या नावावर जमा करणं अपेक्षित होतं, परंतु तसं न करता त्या तेहतीस सभासद संस्थांच्या चेअरमननी ही विक्री करून आलेली रक्कम घेतलेली आहे, त्यामुळे तो अपहार झालेला आहे. गुन्हा दाखल पालन झाल्यापासून या संस्थेचे सर्व संचालक, चेअरमन वगैरे फरार असल्यानं आणि या जे काही फरार संचालक आहेत त्या सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून ही अपहार केलेली रक्कम चोवीस कोटी तेहतीस लाख शहाऐंशी हजार वीस ही वसूल करावयाची आहे. त्यानंतर proceeding book, cashbook register, ledger book इतर महत्त्वाची कागदपत्रे सर्व संचालकांकडून जप्त करावयाची आहेत.
तसेच ही विको प्रोसेसची जागा जी या संचालकांनी विक्री केलेली आहे, तर या विकत घेणारी जी संस्था आहे यांच्याबरोबर संचालकांनी संगनमत केलेलं आहे का? सदर बेकायदेशीर विक्रीच्या व्यवहारामध्ये आणखी कोणकोणत्या व्यक्तींनी मदत केलेली आहे याचा तपास करायचा आहे. त्यासाठी आरोपींची पोलीस कोठडीची आवश्यकता आहे. आरोपींची पोलीस कोठडी मिळाल्याशिवाय हा पुढील तपास होऊ शकत नाही असं या ठिकाणी न्यायालयाला युक्तिवादामध्ये सांगण्यात आलं. सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून या सर्व संचालकाचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे.
सदर जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून कोर्टाने अविनाश बोंबड्यालसह इतर दहा आरोपी संचालकांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळून लावलाय. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिले, तर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी काम पाहिले.